तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस दर्पण दिन म्हणून मंगळवारी सहा एक दोन हजार सव्वीस रोजी शासकीय विश्रामगृह येथे साजरा करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार बालाजी माणिकराव प्रमुख अध्यक्षतेस्थानी होते. अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार मारुती कदम, नारायण गोस्वामी, बालाजी वडचे, मेहबूब पठाण उपस्थित होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी शरद गायकवाड, श्री माणिकराव, श्री कदम यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी अविनाश काळे, सुमीर सुतके, प्राध्यापक युसुफ मुल्ला, प्रदीप भोसले, नसरुद्दीन फकीर, विठ्ठल चिकुद्रे, विशाल देशमुख, आकाश पोद्दार, लक्ष्मण पवार, महादेव पाटील, माधव सूर्यवंशी, नंदकुमार जाधव, रोहित गुरव, आदिनाथ भालेराव, गुणवंत पवार, दत्ता नांगरे, आकाश पोद्दार, संभाजी पाटील, अमोल गायकवाड, बालाजी साने, तानाजी घोडके आदी पत्रकार उपस्थित होते. गुंडू दुधभाते यांनी प्रास्ताविक केले. अमोल पाटील यांनी सूत्रसंचालन केले. गोलक कांबळे यांनी आभार मानले. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.